नमस्कार, the Riya's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझं गोडताईंचं, गोडदादांचं, माझं पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही ठेचा तर मिरचीचा, टोमॅटोचाच खाल्ला असेल, पण आज मी तुमच्यासोबत एकदम वेगळ्या पद्धतीने ठेचाची रेसिपी शेअर करणार आहे. भरपूर जणांना माहीत पण नसेल आणि भरपूर जण कारले बघून नाक मुरडतात. आज ते लोक आवडीने karlecha thesa खाणार. या पद्धतीने मी तुम्हाला ठेचाची रेसिपी दाखवणार आहे. अत्यंत न कडू लागणारा, जिथं तुम्ही एक चपाती खात असाल तिथं दोन चपाती खाणार, गॅरंटी देऊन सांगते मी. सर्वजण आवडीने खा आवडीने खातील घरचे. चला मग वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पण व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी मी इथं कारल्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्यांना कट करून घेऊया. टोटल मी इथं दोनशे ग्रॅम कारले घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकतात कमी जास्त. यांना मोठ्या मोठ्या आकारातच कट करायचे आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे यांच्यातल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही यांना आधीच कट करून ठेवायचे आहे. बघू शकता मी इथं सर्व कारल्यांना मोठ्या मोठ्या आकारात कट करून घेतलेलं आहे. मला व्हिडिओ बनवायचा होता, जास्त टाईम नव्हता, त्यासाठी मी इथं यांना अजून परत लहान आकारात कट करते, जेणेकरून आपलं नमक आहे सर्व साईडला व्यवस्थित लागायला पाहिजे आणि कारले व्यवस्थित मुरली जायला पाहिजे. म्हणून मी फक्त दहा ते पंधरा मिनटंच रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. अगदी तुमच्याकडे अर्धा ते पाऊण तास असेल तर तुम्ही या आकाराने मोठे मोठे कट करून नमक लावून ठेवलं तरी चालेल. बघू शकतात मला वाटलं त्या आकारात मी छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. असं काही परफेक्ट आकार आहे नाही आणि एवढे बारीक पण नाही कट केलेले आहेत. आता यांना आपण व्यवस्थित नमक लावून घेऊया. मी तर वन स्पून नमक घेतलेलं आहे. नमक थोडं जास्तच घ्यायचं आहे. नमक लावल्याने कारल्यांचा मधला कडूपणा कमी होतो. यांना व्यवस्थित सर्व साईडला मी नमक लावून घेतलेलं आहे. यांना आता पंधरा मिनटासाठी मी रेस्ट करण्यासाठी ठेवते, म्हणजे व्यवस्थित मुरून जायला पाहिजे कारले. तोपर्यंत आपण इथं मी इथं चार ते पाच हिरवी मिरची, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता यांना व्यवस्थित आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमलाच भाजून घेते मी. तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता, तुम्ही किती तिखट खातात त्यानुसार. इथं व्यवस्थित मिरची भाजून झालेली आहे. त्याच्यात आता आपण जिरं ॲड करूया. मी जिऱ्याचा थोडा जास्तच वापर केलेला आहे, याच्याने खूप छान टेस्ट येतो.
हे भाजून झालेलं आहे आणि इकडे आपले पंधरा मिनटं पण झालेले आहेत. कारल्यांना व्यवस्थित आता पिळून घ्यायचं आहे. यांच्यातनं पाणी निघायला पाहिजे, तर पाणी निघालं तर मग आपले कारली कडू नाही लागणार. बघू शकता मी यांना अजून जास्त टाईम रेस्ट करायला ठेवलं असतं तर याच्यापेक्षा जास्त पाणी निघालं असतं. यांना अजून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि परत आता व्यवस्थित पाणी एकदम ड्राय करून घ्यायचे, थोडं पण पाणी राहायला नको आहे. आणि आता आपण याला मिक्सराच्या भांड्यात ॲड करून आपल्याला दळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपण इथं ठेचा बनवतो त्याप्रमाणे. आता गॅसवर मी गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यात दीड स्पून तेल ॲड केलेलं आहे. आणि आता जे आपण कारले मिक्सरला दळले ते ॲड करूया. कारल्यांना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यांच्यामधलं जे मॉइश्चर आहे ते एकदम ड्राय व्हायला पाहिजे. आणि हा ठेचा तुम्ही आठ ते दहा दिवस पण स्टोअर करू शकता. या पद्धतीने जर बनवलं तर खायला कडू पण नाही लागणार. याला व्यवस्थित मीडियम फ्लेमला परतून घ्यायचं आहे. याच्यात थोडं पण पाणी राहायला नको आहे. जोपर्यंत आपलं परततंय त्यांना तेवढ्या टायमात आपण जे मिरची, लसूण आणि जिरे भाजले होते ते पण मिक्सरला भर टाईप फिरवून घ्यायचं आहे. परत आपण बघूया आपले कारल्यांचं किती हे झालेलं आहे. परत मिक्स करायचं आहे. असं केल्याने लवकर ड्राय होतं आणि त्यांच्यातलं जे पाणी आहे ते लवकर सुकतं. बघू शकतात कलर पण चेंज झालेला आहे आणि खूप छान पद्धतीने आपलं कारल्याचं जे वाटण आहे ते खूप मस्त परतलं गेलेलं आहे. आता आपण जे मिरची लसूणचं जे मिक्सरला फिरवलं होतं ते ॲड करूया. त्याच्यात आपल्याला लाल तिखट वगैरे अजिबात ॲड नाही करायचे, फक्त एवढंच ॲड करायचं आहे. अगदी बेसिक साहित्य लागतं. आता परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कढईला पण चिपकत नाही आहे आणि त्याच्यातला असं पाणीचा तडतड होत होता सुरुवातीला, तसं पण होत नाही आहे. मी याच्यात भाजलेले जिरे, चवीनुसार नॉर्मल नमक आणि धना पावडर ॲड केली आहे. आता व्यवस्थित याला पण मिनिटभर परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये खूप छान पद्धतीने आपला कारल्याचा ठेचा बनवून झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया प्लेटमध्ये. अगदी तुम्ही भाकरसोबत, चपातीसोबत, भातासोबत, डाळ भातसोबत तोंडी लावायला आरामात बनवू शकतात आणि खायला तो खूप छान लागतो. थोडा पण कडू लागत नाही. या पद्धतीने बनवला तर मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते की कारले तुम्ही आवडीने खाणार आणि हा ठेचा थोडा पण कडू नाही लागत. चला मग अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. अशाच एक नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.